माझ्या अंगणात. माझ्या अंगणात सडा तारकांचा, नभी माणकांचा जेवी सावे. माझ्या अंगणात लावियला झेंडू, कुठे तुझ धुंडू माळीदादा. माझ्या अंगणात लाविली जाई, वास परी जाई दिगंतरी. माझ्या अंगणात लाविली शेवंती, वसंत भोवती फिरत असे. माझ्या अंगणात फुले फुलवंती, भृंग गुंजताती फुलांवरी. माझ्या अंगणात लाविला अशोक, वरी शुक पीक बसत असे. माझ्या अंगणात लाविलई जुई, झुळूकही येई गंधासाठी. माझ्या अंगणात मोगऱ्याचा भर, बाळही चतुर गुंफी माळ. मनाला भावणारी अशी ही कविता माझ्या अंगणात. कवयित्रीने छान असे वर्णन केले आहे. कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.